नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीचं स्वप्न बघणाऱ्या सगळ्या योद्धांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीतील त्या महत्त्वाच्या बातम्या आणि जे प्रश्न जे थेट पोलीस भरतीच्या परीक्षेत विचारले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक सुपर ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला चालू घडामोडी लक्षात ठेवणं अगदी सोपं होईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पोलीस भरती स्पेशल करंट अफेअर्ससोबत.
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. भारताचे नवीन रॅम्पेज हे क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? तर त्याचं उत्तर आहे हवेतून जमिनीवर मारा करणारे हे रॅम्पेज क्षेपणास्त्र आहे. यानंतरचा प्रश्न आहे, चेतेश्वर पुजारा क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली तर तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर त्याचं उत्तर आहे भारत या देशाचा खेळाडू आहे. यानंतरचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय उपसुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे अनिश दयाल सिंग. यानंतरचा प्रश्न, महागणेशोत्सव राज्य महोत्सवानिमित्त कोणते राज्य महोत्सव गीत म्हणून सादर करण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे आला रे आले आला रे आला राज्य महोत्सव आला. यानंतरचा प्रश्न आहे, कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानू ने कोणते पदक मिळवले? तर त्याचं उत्तर आहे सुवर्णपदक. यानंतरचा प्रश्न, खेलो इंडिया वॉटर स्पर्धा 2025मध्ये सर्वाधिक पदक हे कोणत्या राज्याने मिळवले? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. यानंतरचा प्रश्न, खेलो इंडिया वॉटर स्पर्धामध्ये मध्य प्रदेश राज्याने एकूण किती पदके मिळवली? तर त्याचं उत्तर आहे 18 पदके. खेलो इंडिया वॉटर स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके मिळवली? तर त्याचं उत्तर आहे 2. खेलो इंडिया वॉटर स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण सुवर्ण पदके किती जिंकली आहेत? तर त्याचं उत्तर आहे 1. यानंतरचा प्रश्न, खेलो इंडिया वॉटर स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्र राज्याने किती रौप्य पदके जिंकली आहेत? तर 1. यानंतरचा प्रश्न, डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्रा कोणते पदक पटकावले? तर रौप्य पदक. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर शिवराम भोजे यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर त्याचं उत्तर आहे अणुशास्त्रज्ञ. डॉक्टर शिवराम भोजे हे महाराष्ट्रातील मूळचे कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर त्याचं उत्तर आहे कोल्हापूर या जिल्ह्याचे डॉक्टर शिवराम भोजे हे आहेत. नुकतेच भास्कर मेहेंदळे यांचे निधन झाले, ते कोण होते? तर त्याचं उत्तर आहे इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार.
यानंतरचा प्रश्न, यावर्षी फिनिक्स विशेष सन्मान पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे देवेंद्रजी फडणवीस. यानंतरचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा हा केव्हा साजरा करण्यात येत आहे? तर त्याचं उत्तर आहे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. यानंतरचा प्रश्न, कोणत्या निवडणुकीपासून EVM वरती पहिल्यांदाच उमेदवारांची रंगीत छायाचित्र छापली जाणार आहेत? तर बिहार. या ठिकाणी EVM म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे देखील लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं उत्तर आहे 39व्या. यानंतरचा प्रश्न, वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये सुवर्णपदक कोणी पटकावला? तर त्याचं उत्तर आहे केशोर्न वॉकॉट. यानंतरचा प्रश्न, यावर्षी भारताकडून ऑस्करसाठी निवड झालेला चित्रपट कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे होमबाउंड. यानंतरचा प्रश्न, होमबाउंड या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर नीरज घायवान. यानंतरचा प्रश्न, भारतीय रेल्वेत पहिली महिला लोको पायलट म्हणून कोण ओळखल्या जातात? तर त्याचं उत्तर आहे सुरेखा यादव. आशिया कप 2025मध्ये सर्वाधिक धावा कोणत्या खेळाडूने केल्या? तर त्याचं उत्तर आहे अभिषेक शर्मा. यानंतरचा प्रश्न आहे, आशिया कप 2025मध्ये अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match कोण बनला? तर त्याचं उत्तर आहे तिलक वर्मा. यानंतरचा प्रश्न, आशिया कप 2025मध्ये सर्वाधिक विकेट कोणत्या खेळाडूने घेतल्या? त्याचं उत्तर आहे कुलदीप यादव. आशिया कप 2025मध्ये भारताने पाकिस्तानला किती वेळा हरवले आहे? तर 3 वेळा हरवले आहे. आशिया कप 2025मध्ये प्लेअर ऑफ the series म्हणून कोणता खेळाडू ठरला? तर त्याचं उत्तर आहे अभिषेक शर्मा. आशिया कप 2025मध्ये भारतीय संघाचा कर्णधार कोण होता? तर सूर्यकुमार यादव. BCCIचे अध्यक्षपदी निवड झालेली व्यक्ती कोण? तर त्याचं उत्तर आहे मिथुन मनहास. जम्मू काश्मीरमध्ये जन्मलेल्या पहिला BCCI अध्यक्ष कोण? तर मिथुन मनहास. भारतासाठी आंतरराष्ट्रीय सामना न खेळता BCCI अध्यक्ष बनलेला पहिला क्रिकेटर कोण? तर त्याचं उत्तर आहे मिथुन मनहास. पहिला आशियाई कप कोणत्या वर्षी आणि कुठे खेळवला गेला होता? तर त्याचं उत्तर आहे 1984 शारजाह. 2025 सालचा आशिया कप कोणत्या देशात आयोजित केला गेला होता? तर त्याचं उत्तर आहे UAE.
यानंतरचा प्रश्न, एशिया पुरुष हॉकी कप 2025 कुठे आयोजित करण्यात आला होता? तर बिहार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोठे सुरू झाली? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा. नेपाळ या देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सुशीला कार्की. यानंतरचा प्रश्न, सुशीला कार्की या नेपाळच्या कितव्या महिला पंतप्रधान आहेत? तर त्याचं उत्तर आहे पहिल्या. कोणत्या शहराने स्वच्छ हवेच्या बाबतीत देशात पहिले स्थान पटकावले आहे? तर उत्तर आहे अमरावती. राष्ट्रीय हिंदी दिन केव्हा साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे 14 सप्टेंबर. जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे जपान. यानंतरचा प्रश्न, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे विश्वास पाटील. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण आहेत? तर शिवेंद्र सिंहराजे भोसले. यानंतरचा प्रश्न, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? तर त्याचं उत्तर आहे शी. The. Phadnis यांनी. यानंतर सातारा जिल्ह्यात कितव्यांदा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे? तर त्याचं उत्तर आहे चौथ्यांदा. यानंतरचा प्रश्न, विश्वास पाटील यांची कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे 99व्या. यानंतरचा प्रश्न, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते बनले आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ. दिग्विजय दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं उत्तर आहे 11 सप्टेंबर. आशिया क्रिकेट कप 2025मध्ये एकूण किती संघ आहेत? तर त्याचं उत्तर आहे 8 संघ. महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणी सूत्र स्वीकारले आहेत? तर त्याचं उत्तर आहे आचार्य देवव्रत. यानंतरचा प्रश्न, महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 विजेता देश कोणता? तर त्याचं उत्तर आहे चीन. महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 उपविजेता देश कोणता? तर भारत. महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 कोठे आयोजित करण्यात आला होता? तर चीन या ठिकाणी करण्यात आला होता. महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 मधील सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरले आहे? तर उदिता दुहन.
यानंतरचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाच्या नवीन जर्सीचा स्पॉन्सर कोण आहे? तर अपोलो टायर्स. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच कितवा वाढदिवस साजरा केला? तर त्याचं उत्तर आहे 75वा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर 17 सप्टेंबरला. जागतिक ओझोन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 16 सप्टेंबर. महाराष्ट्र जगातील कितव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे? तर 28व्या. यानंतरचा प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर आहे केरळ. कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक. टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक कोण ठरले? तर प्रताप सरनाईक. भारताची उपराष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर CP Radhakrishnan यांची नियुक्ती झाली आहे. CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे 15वे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातल्यामुळे कोणत्या देशात दंगल झाली होती? तर त्याचं उत्तर आहे नेपाळ. यानंतरचा प्रश्न, आशिया क्रिकेट कप 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे दुबई. US open 2025चा विजेता कोण ठरला आहे? तर कार्लोस अल्कराज. यानंतरचा प्रश्न, US open 2025चा उपविजेता कार्लोस अल्कराज हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर त्याचं उत्तर आहे स्पेन. नुकतेच प्रकाशित झालेले ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर लेफ्टनंट जनरल कंवलजीत सिंग ढिल्लो. यानंतरचा प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रपती या पदासाठी केव्हा निवडणूक पार पडली? तर 9 सप्टेंबर 2025 या दिवशी. यानंतरचा प्रश्न, आशिया पुरुष हॉकी कप 2025 विजेता देश कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे भारत. आशिया पुरुष हॉकी कप 2025 उपविजेता देश कोण आहे? तर दक्षिण कोरिया. मिस टीन इंटरनॅशनल 2025 ही स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर राजस्थान. नुकतीच महाराष्ट्रात कोठे रो-रो फेरी सेवा सुरू करण्यात आली आहे? तर मुंबई ते कोकण. मुंबई ते कोकण ही सुरू करण्यात आलेली महाराष्ट्रातील कितवी रो-रो फेरी सेवा आहे? तर दुसरी.
रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2025 कोणत्या भारतीय संस्थेला मिळाला आहे? तर त्याचं उत्तर आहे एज्युकेट गर्ल. यानंतरचा प्रश्न, 25वी शंघाई सहकार्य संघटना परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं उत्तर आहे टियानजिन, चीन. 2025 बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे गोवा. यानंतरचा प्रश्न, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात राज्यात प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेचा आला आहे? तर त्याचं उत्तर आहे पुणे. यानंतरचा प्रश्न, नासा आणि IBM यांनी मिळून कोणत्या नावाचे एक अत्याधुनिक AI model विकसित केले आहे? तर सूर्या. नुकतेच कोणत्या सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे बिहार. ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं उत्तर आहे 115व्या. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर श्री चंद्रशेखर. यानंतरचा प्रश्न, ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशित कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी. यानंतरचा प्रश्न आहे, उस्माने डॅमले हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर त्याचं उत्तर आहे बॅलन डी फ्रान्स. यानंतरचा प्रश्न आहे, बॅलन डी ओर 2025 महिला विजेते कोण? तर त्याचं उत्तर आहे एताना बोनमाटी. एताना बोनमाटीने सलग किती वेळा बॅलन डी ओर जिंकला आहे? तर 3 वेळा. एटाना बोनमाटी कोणत्या देशाची खेळाडू आहे? तर स्पेन. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात किती नमो पर्यटन सुविधा केंद्रे उभारली जाणार आहेत? तर 75. यानंतरचा प्रश्न, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारीमार्फत महाराष्ट्र सरकार दरवर्षी किती विद्यार्थ्यांना नासामध्ये पाठवणार आहे? तर 51 विद्यार्थ्यांना नासामध्ये पाठवणार आहेत. यानंतरचा प्रश्न, जागतिक रेबीज दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 28 सप्टेंबर. विजय थलापतीच्या रॅलीत चेंगराचेंगरी कोठे झाली? तर करूर, तमिळनाडू. विजय थलापती यांनी स्थापन केलेल्या पक्षाचे नाव काय आहे? तमिळगा वेत्री कळघम. यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय नारळ परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे गोवा, पणजी.
जनरल अनिल चौहान यांचा CDS पदाचा कार्यकाल कधीपर्यंत वाढवला आहे? तर 30 मे 2026. यानंतरचा प्रश्न आहे, भारताने आशिया कप किती वेळा जिंकला आहे? तर 9 वेळा. पाकिस्तानने आशिया कप आतापर्यंत किती वेळा जिंकला आहे? तर 2 वेळा. 2025 सालच्या आशिया कपमध्ये किती संघ सहभागी आहेत? तर 8 संघ. यानंतरचा प्रश्न आहे, 2025च्या आशिया कपमध्ये कोणता संघ सहभागी नाही? तर नेपाळ. 2025 आशिया कपमधील सामने कोणत्या 2 शहरात होत आहेत? दुबई व अबुधाबी. आशिया कप विजेत्यांच्या यादीत सर्वात वर कोणता देश आहे? तर त्याचं उत्तर आहे भारत. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार कोणाला विभागून मिळाला आहे? तर शाहरुख खान व विक्रांत मेस्सी. या वर्षीच्या सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला गौरविले? तर त्याचं उत्तर आहे राणी मुखर्जी. 2025चा आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार विजेता कोण? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर हिमांशू कुलकर्णी. यानंतरचा प्रश्न, जागतिक वन निधीमध्ये कोणता देश पहिला गुंतवणूकदार बनला? तर त्याचं उत्तर आहे ब्राझील. नुकतेच निधन झालेले झुबिन गर्ग हे कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे गायक. झुबिन गर्ग यांचा जन्म कोठे झाला आहे? तर जोरहाट, आसाम. तर यानंतर प्रश्न आहे, जागतिक सागरी दिवस केव्हा साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे 26 सप्टेंबर. बॅलन डी ओर 2025 कोणास मिळाला आहे? तर त्याचं उत्तर आहे उस्मान डॅम्बले.
मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत थेट फायदा करून देणार आहेत, म्हणून आपले पोलीस भरती करंट अफेअर व्हिडिओ नक्की पहा. आपल्या व्हिडिओ आवडला असतील तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, स्वप्न वर्दीचं आहे आणि तयारी खरी योद्ध्याची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय मित्रांनो.